तर हॅलो हाय सर्वांना. तर आता ही आहे सकाळची वेळ आहे. सकाळी अगदी साडेसहा झालेले आहे आणि आता मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे मी सकाळीच उठले. साडेसहा नाही, सॉरी, सहाच झालेले आहे. आणि मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे आता लवकर उठावं लागलं. आणि त्याचबरोबर मी आता पित आहे. सकाळचं माझं रुटीन असं आहे की उठल्याबरोबर मला कोमट पाणी हवं आणि कोमट पाणी मी पितेच पिते. तर आता मस्तपैकी कोमट पाणी झालेलं आहे, मी थोडंसं पिऊन घेते आणि पिल्यानंतर लगेचच मला स्वयंपाकाला लागावं लागतं. पण मी पाणी वगैरे पिले आणि त्यानंतर मग आता स्वयंपाकाला म्हणजे आता चाय वगैरे ठेवणार. तर मिस्टर म्हणाले की मी आज जात नाही. तर आता मी उठले आहे, तेच म्हणजे चाय वगैरे आता बनवायसाठी दूध वगैरे काढत आहे आणि ही दुधाची साय आहे जी काढत आहे. तर तसं म्हशीचं जेव्हा दूध येतं तेव्हा भरपूर साय निघायची, पण मात्र आता गाईचं जेव्हापासून दूध घ्यायला लागलं तेव्हापासून साय थोडीशी कमी झालेली आहे. ती आता काढून घेते आणि त्यानंतर मग मी मस्तपैकी चाय ठेवते. आधी थोडंसं दूध गरम करते. त्याचबरोबर यांनी आणल्या होत्या पपया, त्यासुद्धा कापून घेतलेल्या.
फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता वाजले आहे जवळपास साडेसहा होत आहे आणि मी आता करणार आहे स्वयंपाक. सोबत फॅनचा आवाज आहे. तर चला आता मी स्वयंपाकामध्ये आज आलूची भाजी आणि पुरी बनवायचं ठरलं. आणि आता काही नाही, फक्त वरण आहे सकाळचं आणि भात वगैरे ठेवून देईल. त्याचबरोबर घरातली झालेली आहे जवळपास सायंकाळची जी भांडी वगैरे ते स- सगळेच कामं झालेली आहे. आणि आता स्वयंपाक करते. मुलं वगैरे आहेत बाहेर खेळतच आहेत. आणि
आणि हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. तर आता मग आता सायंकाळीची वेळ होती, तर आता म्हटलं चला आता आपण विहाराला दिवा वगैरे लावून घेतलेला आणि मग मस्तपैकी आता छान पूजा वगैरे हात जोडून घेते मी आणि त्यानंतर मग आता स्वयंपाकाला करते सुरुवात. तर आता स्वयंपाकामध्ये आज मी बनणार आहे ते तुम्हाला मी डायरेक्टच दाखवेल. तर चला आता आपण जाऊया किचनमध्ये. तर बघा आज बुद्धांच्या मूर्त्या वगैरे खूप सुंदर दिसत आहेत आणि छान वाटत आहे. तर बघा किचन तर अस्तव्यस्त होऊन आहे. मी दूध यासाठी काढून ठेवलं कारण की आज स्पेशल आपण काहीतरी बनवणार आहोत. ते म्हणजे आज बनवणार आहोत आपण खीर. आणि खीरसाठी बघा मी दूध काढलेलं आहे. आणि मेन म्हणजे आता हे आज गाईचं दूध आहे, कारण म्हशीच्या दुधाची खीर खरंच छान होते, म्हणजे थोडं घट्ट असतं. तर आता मी आधी आज मी गाईच्या दुधाची बनवणार आहे आणि हे एक लिटर दूध आहे. तर तिथे साय वगैरे जशीच्या तशीच आहे, फ्रीजमधनं मी काढून ठेवलेलं. आणि एक दुसरीकडे जो गंज ठेवलेला आहे, तर माझा मोबाईल जरा अलीकडे राहिला आणि पलीकडे मी बनवत आहे असं झालेलं. तर घरी कोण प्रॉब्लेम हा आहे की माझ्याकडे मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे, म्हणून त्याच्यामुळे मी कुठेतरी तो ठेवते आणि व्हिडिओ करते. तर अशा प्रकारे करते. तर थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ नक्की बघत चला. तर त्याचबरोबर चला आता मी काजू किसमिस आहे ते छान क्रश करून घेत आहे. हे क्रश जे आहे ते मी बोलवलेलं आहे मीशोवरनं, खरंच खूप छान आहे. त्याच्यामध्ये बदाम वगैरे खूप मस्त चिरल्या जातात आणि काजू वगैरे छान बारीक होते. तसेही मुलांना ते काही आवडतच नाही ड्रायफ्रूट्स, त्याच्यामुळे ते बारीक करून टाकणं आहे. आणि बारीक करून टाकल्यावर मग ते कसे तरी त्यांच्या पोटात नकळत जातात, नाहीतर मोठे मोठे काढले तर ते तसे तसेच बाहेर काढून ठेवून देतात. तर आता मी एकीकडे छान तापट दूध ठेवलेलं होतं, दूध दूध एकीकडे ठेवून आहे आणि दुसरीकडे मी गंज ठेवलेला आहे.
त्या गंजामध्ये मी टाकलेलं आहे तूप आणि तूप गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याकडे गेलेली लाईन आणि लाईन गेल्यानंतर हे असं झालं अंधार. तर अंधार झाल्यामुळे आणखी थोडंसं ते दिसायला थोडंसं वेळ लागत होतं. तर हे बघा आता मी तिथे टाकून देत आहे. थोडासा माझा मोबाईल चुकलेला की डायरेक्ट गॅस दिसत नाही. तर अशा प्रकारे तर मी आता तुम्हाला सांगते कसं बनवायचं तो. आणि खीर हा खूप आवडता पदार्थ आहे मला. मला तांदळाची खीर खूप आवडते आणि मी कधीही ती बनवते, कधीही म्हणजे मला जेव्हा वाटेल मी तेव्हा ती खीर बनवायला सुरुवात करून टाकते असं आहे. तर चला आता मी तुम्हाला जो आता दाखवते मी तुम्हाला, म्हणजे जसं जमेल तसं तुम्हाला कळलं. आणि मग मी नंतर ते ठेवलं मोबाईलबरोबर. तर हे बघा इथे गंज ठेवलेला आहे, गंजामध्ये टाकलेलं आहे मी तूप आणि तुपामध्ये मी टाकलेलं होतं आपले क्रश केलेले काजू आणि बदाम आणि ते थोडेसे असे छान लालसर झाले. त्याच्यानंतर मग मी तिथे ओतत आहे. तर म्हणजे थोडंसं नाही का मी तिथे थोडंसं अगदी थंड पाणी टाकलेलं होतं यासाठी की म्हणजे दूध एकदम आपण टाकल्यावर ते फुटू नये. तर दूध कसं दुधा दूध एकदम जर गरम याच्यामध्ये टाकलं आणि थंड दूध आहे ते, त्याच्यामुळे ते फाटल्याचं म्हणजे दूध असं फाटतं आणि ते वेगवेगळं होतं पाणी आणि ते हे. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, थोडंसं क कधीही थोडंसं त्या गरम जर तुमचं भांडं वगैरे असेल तर त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलं. तुपामध्ये मी काजू किसमिस छान भाजले आणि ते बाहेर न काढता त्याच्यामध्येच मी थोडंसं हलकंसं थंड पाणी टाकलेलं. थोडंसं म्हणजे आपलं चमचाभर, छोटासा चमचा जो असतो चमचा किंवा दीड दीड दोन चमचे पाणी टाकले असेल मी त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग मी टाकलेलं आहे तिथे दूध अख्खच्या अख्खं ओतून दिलेलं एकही लिटर. एक लिटरमधून अगदी थोडंसं चायपुरतं मी ठेवलेलं होतं, कारण आयु म्हणत होतं मला चायसाठी राहू दे, त्याच्यामुळे मी थोडंसं काढून ठेवलेलं. आणि मी जी खीर बनवणार ती आहे भाताची. आता ते तिकडे छान शिजत आहेत तोपर्यंत, म्हणजे त्याला उकळी येतपर्यंत आता मी इकडे भाताची प्रोसिजर करून घेते. आणि तांदळाची खीर खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवलेली जाते आणि खूप वेगवेगळ्या तांदळापासनं, तर सेंटेड तांदळापासनं किंवा साध्या, तर आम आमच्याकडे जास्त करून तांदूळ येतात ते जय श्रीराम अशी इकडे विदर्भात जास्त फेमस आहे, तर तेच तांदूळ आहे. ते तांदूळ त्या तांदळाची मी भात केलेला होता आणि तो भात उरलेला होता आणि भात उरला तर ती मी छान वाटीभराचा भात घेत आहे. म्हणजे जो छोटासा पॉट आहे मिक्सरचा तो पूर्ण भरून आहे, तो पूर्ण भरलेला पॉट आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेला. आणि हे बघा अशा प्रकारे छान बारीक म्हणजे त्या तांदळाचे असे एका तांदळाचे असे दोन तीन भाग होतील अशा प्रकारे मी मस्तपैकी ते तांदूळ क्रश करून घेतलेले आहेत थोडंसं पाणी टाकून. तांदळाची खीर जर तुम्हाला करायची असेल तर तांदूळ भिजवून ठेवतात ते वेगळी पद्धत आहे, डायरेक्ट तांदूळ टाकून करतात ते वेगळी आहे आणि उरलेल्या भातापासून करतात ते सुद्धा वेगवेगळी आहे. तर एक लिटरमध्ये मी तीन वाटी साखर टाकलेली आहे आणि वाटी मी तुम्हाला दाखवते, अगदी छोटीशी वाटी आहे, खूप मोठी वाटी नाही आहे. हे बघा अगदी छोटीशी वाटी आहे. या वाटीने मी एक लिटरमध्ये तीन वाटी साखर टाकलेली आहे. काजू किसमिस बदाम तुम्हाला जे घ्यायचे ते, आणि किसमिस जर टाकत असाल तर ते तुम्ही शेवटी टाका, ते यासाठी कारण किसमिसमुळे दूध खूप किसमिसमुळे दूध फुटतं आणि खीरसुद्धा खराब होते. तर कारण क किसमिस असतं आंबट, त्याच्यामुळे मी तर नॉर्मली किसमिस टाकत नाही. आणि टाकायचं असेल तर मग पूर्ण खीर झाली, खीर झाल्यानंतर जेव्हा आपण बंद करतो गॅस तेव्हा टाकायची आणि तीसुद्धा आधी तळून घ्यायची, छान फुगल्यावर नंतर ती शेवट टाकायची. आणि त्याचबरोबर माझी आता इकडे छानपैकी मस्त खीर शिजत आहे. आणि त्याचबरोबर मी एकीकडे ठेवले आहे आज आलूची आलूची भाजी बनणार आहे, सोबत बनणार आहे पुऱ्या आणि खीर. तर असा आजचा बेत आहे. आणि खीर ते थोडीशी ढवळत राहावं लागतं. आणि हे बघा, हे आहेत पिसलेले ता भात आहे जो मी छान बारीक केलेला होता मिक्सरमध्ये, तोच भात आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे तो अगदी असा घट्ट होऊन गेला. थोडंसं पाणी टाकून त्या दुधामध्ये टाकायचं आणि दूध छान म्हणजे असं उकडल्यावरच ते टाकायचं. आणि पूर्णच मी आता जेवढा भात घेतला होता क्रश करून तो पूर्णच्या पूर्ण मी टाकलेला आहे. आणि खीर अतिशय सुंदर झालेली होती. आणि त्याचबरोबर तिला पाहिजे लिमिटमध्ये जेवढी गोड पाहिजे तेवढीच छान गोड झालेली होती. खूप गोडही नव्हती आणि खूप काही हेही नव्हती, खूप छान झालेली होती खीर. तर जसा अंदाज मी सांगितला आहे त्याप्रमाणे तुम्ही खीर करा, तुमचीसुद्धा अतिशय सुंदर खीर होईल. आणि एकीकडे आता सुरू आहे माझी खीर, म्हणजे आता जवळपास खीरमध्ये सगळं प्रोसिजर झालेलं आहे. आणि आता मी थोडंसं त्याच्यावरनं आणखी थोडंसं तूप टाकून घेते, कारण शेवटी आपली जेव्हा पूर्णपणे खीर तयार होते आणि आपण जेव्हा गॅस बंद करतो नॉर्मली मी तेव्हा टाकते थोडंसं आणखी एक चम्मचभर तूप टाकते पोहे खायच्या चमच्याने. पण आता मी काय केलं, मला इकडे घाई होती आणि मला भाजी बनवायची होती आणि तुपाचा डब्बा होता अगदी वरतीच ठेवून, तर त्याच्यामुळे म्हटलं मी चला आणखी मी थोडंसं तिथे तूप टाकून दिलेलं आहे. आणि जवळपास आपली खीर शिजतच आलेली आहे आणि भात ऑलरेडी शिजलेला होता, त्यातूनही तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला, तर त्याच्यामुळे आणि दूध मस्त उकडलेलं, थोडंसं कमी झालेलं, छान झालेलं होतं असं घट्ट, तर त्याच्यामुळे ते सुद्धा झालेलं होतं. आणि मग मी दिली गॅस बंद करून खीर उतरवून ठेवलेली आणि एकीकडे भात आणि एकीकडे आता माझ्या करणं सुरू आहे पुऱ्या. आणि इकडे भाजीसुद्धा आपली बोलता बोलता भाजीसुद्धा माझी फोडणी देऊन झालेली आणि भाजीसुद्धा पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आपला झाला पूर्णपणे स्वयंपाक. आणि पुऱ्या बघा माझ्या किती सुंदर अशा फुगत आहेत, मस्त सुंदर पुऱ्या झाल्या, खूप छान. तर हे बघा, ही आहे खीर, सोबत आलूची भाजी आणि सोबत आहे पुऱ्या. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा, आवडलं तर सोबत लाईक करा. आणि बघा आयु बसला आहे जेवायला, तर चला तुम्हीसुद्धा या. Bye friend.